नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अमोल जगदाळे, यारा प्रतिनिधी. मी यारा कंपनीमध्ये ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम करत आहे. आज आपण या ठिकाणी कांदलगावमध्ये आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहताय की यारामिला कॉम्प्लेक्सची बॅग ठेवलेली आहे. तर मी थोडीशी यारामिला कॉम्प्लेक्सबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. यारामिला कॉम्प्लेक्स हे NPK base खत आहे. याच्यामध्ये टोटल 9 न्यूट्रिशन येतात. ह्याचा जर फॉर्म्युला पाहिला तर आपण 12-11-18 या नावाने हे मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. याच्यामध्ये नत्रस्फुरद पालास, त्याचबरोबर दुय्यमधलं सल्फर, मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूट्रियनमधलं झिंक, बोरॉन, फेरस आणि मॅग्नीज असे टोटल 9 न्यूट्रिशन याच्यामधून आपल्याला दिले जातात. त्याचबरोबर जे NPK आहे त्याच्यामध्ये नत्र हा दोन प्रकारचा आपल्याला दिला जातो. त्याच्यामध्ये अमोनिकल आणि नायट्रेट या दोन्ही स्वरूपामधला नत्र या यारामिला कॉम्प्लेक्समधून आपल्याला भेटतो. त्याचबरोबर याच्यामध्ये दिलेला फॉस्फरस जो आहे तो तीन प्रकारचा फॉस्फरस आपल्याला या ठिकाणी पुरवलेला आहे. त्याच्यामध्ये ऑर्थोफॉस्फेट, पॉलिफॉस्फेट आणि डायकॅल्शियम फॉस्फरस असे तीन प्रकारचे फॉस्फरस हे यारामिला कॉम्प्लेक्समधून आपल्याला दिले जातात. आणि याच्यामध्ये दिलेला जाणारा तो 18% पोटॅश आहे, हा पूर्णपणे SOP base potash आहे. त्यामुळं याचं काम जे आहे वजन वाढण्यामध्ये असेल किंवा झाडाच्या वाढीमध्ये असेल, काळोखीमध्ये असेल, खूप चांगल्या प्रकारे होतं. आणि त्याच्यामध्ये दुय्यममधले सल्फर आणि मॅग्नेशियम हे पण आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे. त्यामुळं तुम्ही जे कांद्याला असेल किंवा ऊसाला जे डोस करताय त्याच्यामध्ये आवर्जून यारामिला कॉम्प्लेक्स हे खत वापरा. याच्यामुळे तुम्हाला होणारा फायदा असा राहील की कांदा या पिकामध्ये याची लागू होण्याची क्षमता जास्त आहे. कांदा हे शॉर्ट ड्युरेशनचं पीक आहे, टाकल्यापासून खूप लवकर हे लागू होतं. त्यामुळे जे रिझल्ट आपल्याला कांदा पिकामध्ये फार लवकर पाहायला भेटतात. त्याचबरोबर ऊस पिकामध्येही आपण बेसल डोसमध्ये, रिंग डोसमध्ये, रेग मारण्यामध्ये जर वापरलं तर याचे रिझल्ट आपल्याला त्याही पिकामध्ये ग्रीनरीमध्ये असेल, वाढीमध्ये असेल, पेरा सोडण्यामध्ये असेल, पेऱ्याची जाडीसाठी असेल, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला ऊसामध्ये हे जे रिझल्ट पाहायला भेटतात. तर मी आपल्याला आवाहन करतो की आवर्जून यारामिला कॉम्प्लेक्स हे कांद्याच्या आणि ऊसाच्या बेसल डोसमध्ये वापरा. धन्यवाद.